nagpur गुन्हे शाखेनं nagpurच्या नंदनवन पोलीस ठाण्याअंतर्गत एम डी तस्करीच्या एका मोठ्या प्रकरणाचा पर्दाफाश करत तिघांना अटक केली. त्यांच्याकडून एम डी, रिव्हॉल्व्हर, कार असा बारा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. तर पुढील कारवाईसाठी आरोपींना नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे.
एमडीचा साठा घेण्यासाठी काही अंमली पदार्थ तस्कर नंदनवन परिसरात येणार असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या एन डी पी एस पथकाला मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून व्यंकटेश नगर इथून राजू गरी उर्फ दुपेंद्र चमनगिरी गोसावी आणि साहिल सोळंकी यांना कारसह ताब्यात घेतलं. कारची झडती घेतली असता त्यात एकोणसाठ ग्रॅम एम डी आढळून आलं. या कारवाईत पोलिसांनी एक पिस्तूल, मोबाईल तसंच कार असा एकूण बारा लाखांचा मुद्देमाल जप्त केला. हत्या तसंच अंमली पदार्थांच्या तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी भाविक महाजनकडून हे एम डी आणल्याची कबुली आरोपींनी दिली. त्यानंतर पोलिसांनी भाविक महाजनलाही शोधून अटक केली. अटकेतील आरोपींना पुढील कारवाईसाठी नंदनवन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं आहे.